दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
मंगला एक्सप्रेसमधून फरीदाबाद ते पनवेल असा प्रवास करणाऱ्या नायजेरियन महिलेची पनवेल रेल्वे स्थानक येथे झडती घेतली असता मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांचा साठा सदर महिलेकडे आढळून आलेला आहे. बेंगलोर नार्कोटिक्स विभागाला सदर महिलेकडे अंमली पदार्थ असल्यासंबंधित माहिती मिळाली असता बेंगलोर पोलिसांनी सापळा रचत सदर महिलेची पनवेल येथे झडती घेतली असता अंमली पदार्थांचा साठा आढळून आलेला आहे. सदर नायजेरियन महिलेकडून साडेतीन किलोचे अंमली पदार्थ आढळून आलेले असून त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत तब्बल पस्तीस कोटी इतकी आहे. बेंगलोर नार्कोटिक्स आणि रेल्वे पोलीस संयुक्तरित्या या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
आपल्याकडे मंगला एक्सप्रेसनं अ, अ, दिल्ली फरीदापासून फरीदाबादपासून पनवेलपर्यंतचं तिकीट असणारी एक नायरे नायजेरियन महिला तपास करत होती आणि ह्याच्यामध्ये एन सी बी बँगलोरची जी टीम आहे, सदरची टीम त्यांच्याकडे ऑलरेडी एक गुन्हा रजिस्टर आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये त्यांना जे काही टीप मिळाली होती त्याच्या अनुषंगाने ते या महिलेचा पाठलाग करत होते. इथं आल्यानंतर त्यांनी त्या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे एन सी बी बँगलोरनं आणि अ, तिच्याकडून काही ड्रग्ज त्यांनी जप्त केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आता त्याची संपूर्ण कारवाई ते आपल्या आर पी एफच्या इथे पोलीस स्टेशनमध्ये अ, थांबून करतायत आणि अ, याच्यानंतर मा- माननीय कोर्ट जे आहे त्यांच्याकडे जाऊन ते या संदर्भामध्ये महिलेच्या कस्टडी संदर्भामध्ये अ, आदेश घेतील आणि त्यांची कारवाई ते इथून पुढे कंटिन्यू करतील.
किती किती किलो ड्रग्स आहे?
अ, नाही, त्याच्या अजून आपल्याला त्या संपूर्ण प्रोसिजर सुरू आहे, त्याच्यामुळे डिटेल्स तसे देता येणार नाही.
महिला अ, कुठली रहिवासी आहे काय असं?
अ, नायजेरियन महिला आहे इतपत आपल्याला कळून आलेलं आहे. बाकी त्याचं पासपोर्ट, व्हिसा संदर्भात आणखी डिटेल्स ते एन सी बी त्याच्याबाबत तपास करेल.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.